असं काम असते काय बाई.
पण बऱ्याच दिवसापासून मी भाकर केली नाही.
बापा वा.
म्हटलं आज भाकरच करायची तर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ताच आम्ही आलो आहे शेतातून, म्हणजे आज फवारा होता. आणि आता म्हटलं काय बनवलं तर बघूया राधिकानं काय केलं का आज जेवायला.
जेवायला भाकर बनवली, उडदाचं वरण, भात.
दाखवस, दाखव भाकर. अरे वा, भाकरी छान बनवलं मग.
हो.
येते का तुला?
हो, येतात.
म्हणजे चुलीवरच्या की गॅसवरच्या?
नाही हो, गॅसवरच्या.
गॅसवरच्या.
हां.
याच्या आधी केलेलं आहे का?
हां, केलेलं आहे.
गॅसवर की चुलीवर?
गॅसवर.
गॅसवर.
हं.
चुलीवर केलेच नाही कधी?
नाही, म्हणजे केलीच नाही.
म्हणजे चूल नव्हतीच, गॅसच होता ते.
नाही, तिकडं पण नव्हते चूल, आई इकडं पण नव्हती.
जर मला चुलीवरची घास खायची असली तर
त्यामुळे
चुलीवर करायचं मग.
सोय पाहा.
मला चूल मांडायला लागेल त्यासाठी नाही.
हां,
मग विकत घ्यायला लागते चूल.
पण गॅसवरच करायचं.
हां, गॅसवरच चांगलं आहे.
हां,
आणि भाजी काय केली?
उडदाचं डाळ वरण.
अरे वा, हे पण छान केलं. हे पण इथे आहे ना.
हं.
आणि इकडं
भात पण.
भात केला आहे ना.
हं.
तर उडदाचं वरण आणि भाकरी केलेली आहे आज जेवण करायला. आणि आजचा आहे रविवार, तर चांगलंच आहे. कारण मग आम्ही आल्यावर म्हटलं भूक लागलेली आहे चांगली. नेमके आज काय केलं आणि काय नाही म्हटलं हिला विचारावंच आपण घरी जाऊन. तर लगेच घरी आलो, शेतातनी फवारा होता, फवारा मारला आणि विचारलं हिला राधिकाला की काय केलं जेवायला. सांगितलेलं आहे भाकर आणि उडदाचं वरण. आणि आज इकडं तू काय करताय?
चहा करू राहिली.
चाय खाऊन राधिका नाही करत का?
तिने चटका लावून घेतला ना भाकरी करता करता बसली हे
म्हणजे
चटका घेऊन. ते आस लागली ना तिला किती मोठी भाकरी केली तर.
भाकर कर.
भाकरी आज की चटका?
हा.
भाकर करताना लागलं.
किती मोठा लागला चटका तिले.
चटका लागला कुठं?
हा, मग बसली मी चहा करायला.
इथं हाताला
बघू.
खूप दुखत आहे.
बापरे बाप,
हा. हे बाय, हे चटका लावून घेतला, एवढा लावून घेत असते.
हं. बापरे.
बापा बाप, आधी पण आहे चटके.
हे
हे काय का लागेल?
चटकेच आहेत ते तव्याचे.
चटकेच आहे ना?
हं.
हे आज जास्त लागला.
अच्छा.
बापा बापा बापा, खूपच लागले.
मग सांगितलं नाही तू आल्याबरोबर?
खूप आलं.
आईनं सांगितलं मला तेव्हा मग म्हटलं काय करता आई किचनमध्ये.
आल्यावर सांगितलं ना. हो ना, आल्यावर म्हणलं नाही, चटका लागला काही बसली हात धरून.
अरे हा, क्रीम आहे ना आपल्या घरी?
क्रीम आहे ना, क्रीम लावली ना.
लावली का? थांब लावून देतो, लावली नसेल दे बरं आई, लावून दिला.
पोहोचली.
आण.
ती इथं असेल क्रीम, बघ कुठं आहे तर. ॲक्च्युली तिनं सांगितलंच नाही बघा कधी चाललेलं आहे आम्ही घरी.
ते झोपू राहिले का?
आणि म्हटलं फक्त जेवण करावं, तर विचारलं
आले तर.
बापा बापा, हे तिथेच लावा लागलं.
तिला तर सांगितलं नाही.
हे इथं लागलं, इथं हे हे हे
वाफ लागली ना.
असं काम असते काय बाई.
पण बऱ्याच दिवसापासून मी भाकर केली नाही.
बापा बा.
म्हटलं आज भाकरच करायची तर
घेतलं चटका लावून. पहा मित्रांनो, असं असते. तुझं लक्ष नाही राहत का ग?
लय लागला ना, लागला ना रे.
नाही, स्वयंपाक करताना लक्ष राहत नाही का?
भाजूनच गेलं होतं,
लक्ष राहते ना, पण
भाजूनच गेलं ते.
खूपच लागलं ना. किती लागलं
जसं पाहून तर करायचं काम मग.
दाखवा इकडंच.
घाई कोणती होती वेशी बरं?
बापा
घाई नव्हती ना लय पण तीन माणसाचा स्वयंपाक.
ना
खरंच स्वयंपाक पाहिला एवढा आणि हळू करत करायचं ना.
हो ना.
आता आम्ही गेलो होतो ना, वेळ लागला असता तर चाललं असतं. का बरं तुझं लक्ष राहत नाही व्यवस्थित करायचं ना. तर तुला बोलून का आता चटका लागल्यावर काय म्हणणार.
झालं.
पण याच्यानंतर काळजी घे, जेव्हा करशील स्वयंपाक तेव्हा व्यवस्थित लक्ष द्यायचं.
हे तव्याचा लागला रे तवा.
आणि तू काय सांगत महिला, मग तव्याचा काय प्रॉब्लेम आला
तवा लवकर गरम होते ते ॲल्युमिनियमचा तवा.
तर व्यवस्थित समजून सांगायचं तिला, भाकरी करायचं हे करायचं.
सुचलं नसेल तुला भाकरी करायचं, सुचलं नसेल ना.
इकडे भाजीपर्यंत मला वाटलं ते झाले असं भाकर इकडची, ते पूर्ण लागून गेलं, वाफ लागली.
हो
तर आई पण काय करणार, आई जर असती तर ती करू लागली असते स्वयंपाक, पण सपोर्ट झाला असता मग.
हो, खाली तो भरून दिल्या असत्या खाली, ती वर शकत होती तर मी शकत होते.
पण आई पण सोबत होती ना शेतामध्ये.
हो,
काय हे. आणि तिकडे काय चालू आता, तू करताय का चाय?
चहा केला.
झाला का?
हो,
तरी म्हटलं काय करताय.
काय ना चहा.
तर आईनं तुला काय सांगितलं होतं आज बनवायचं?
काहीच नाही, माझ्या मनानंच बनवलं मी.
काहीच नाही, तिच्या तमानानं कर म्हणलं काही बी, तमानानं कर म्हणलं काय लागतं.
तुझ्या मतानंच केलं?
हा, तिने उडदाचं वरण टाकलं,
हां, भाकरच बनवायची
म्हणजे तुला खायचं होतं का आमच्यासाठी स्पेशल केलं?
भाकरी केल्या.
सर्वांसाठी.
सर्वांसाठी?
हां, आता एक भाकर शिल्लक झाली. <laughs>
अरे काय हे असं नाही, चांगलं नाही वाटत मित्रांनो.
काय विचार.
बघा हे असं कमेंटमध्ये आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, खरंच आता इथे चुकी कुणाची आहे?
असं पाहून करायचं ना पण. हो ना.
पण माझी चुकी नाही ना.
तुझी पण नाही ना,
हा.
तर तिला सुचलं नाही ते. घाई घुई.
आपल्या किचनमध्ये प्रॉब्लेम आहे, कारण किचन पण थोडंसं
तिला वाटलं हे येतील लवकर.
किचन छोटं आहे आपला.
हां त्याच्यामुळेच प्रॉब्लेम असेल.
तिला वाटलं लवकर लवकर येते ना, बसली घाई घुई करत.
हम्म.
काय
तरी 1 वाजला मग आपल्याला यायला.
हो.
मग एवढा टाईम लागला तरीही
मग 9 वाजल्यापासून 1 वाजलो मग दिसत तेवढा स्वयंपाकच होता ना, दुसरं काय होतं.
हम्म.
आता याच्या आधी चटके लागले
नाही लागली.
ते एवढा तेवढा लागला तर काही नाही, जास्त लागला ना.
तर म्हणच आहे ते, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
हो जास्त. मग मिळते भाकर.
तर पहिले चटके लागतात मग भाकर भेटते. पण आज थोड्याहून वाचलं आणि परत दुसऱ्यांदा आता लागला नाही पाहिजे.
हो ना.
जास्त लागला असतं काय केलं असतं मग, दवाखान्यात जावं लागलं असतं परत.
हो ना.
तर यालाही दवाखान्यात जावं लागणार आहे, काम पडलेलं जर बसला नाही तर. ते बरं लागत आहे का ते क्रीमनं मला म्हणते जेल जो आहे तो सरप्राईज.
थोडंफार वाटत. हम्म.
तर आज हिला पडलेला आहे भाकरी करणं मागात, म्हणजे जे स्वतःच्या मनाने करतं ना तर असं असते. म्हणजे तुला उल्हासन करायचं होतं ना आज,
हम्म.
उडदाचं वरण आणि भाकर. उडदाचे वरण भाकर आपली महाराष्ट्रीयन फेमस आहे म्हणा, बरंच झालं आता.
हा.
त्याच्यामुळेच आज आईनं चाय केलेला आहे. मी म्हटलं की डायरेक्ट आई आज किचनमध्ये काय करताय,
ते म्हणे मला लागला चटका, तलप तर आली चहाची वावरातून आल्यावर.
हम्म.
<laughs> चहा तर प्या लागते. मग तिने दाखवलं चटका लागला मध्ये म्हणून, बसली मग चहा करायला.
असं नाही आहे, योग्य नाही आहे. आता काय म्हणतील माझ्या सासूबाई, मामी काय म्हणणार आता?
अरे माझी गलती नाही ना, चुकून लागला तर.
आता ते व्हिडिओ पाहतील ना आपला.
हो.
हो पाहते ना. मग आता बाई कसं काय केलं होतं आ?
हा.
नाही.
सर्वजण पाहणार व्हिडिओ, तर आता तर टेन्शन नको घेऊ.
हो.
आता तूच सांग काय सांगशील सर्वांना तर आपल्या व्हिडिओमध्ये.
जास्त नाही लागलेलं आहे. थोडं ते बसून जाईल 1-2 दिवस.
बसून जाईल. चल थोडंसं जाऊ आपण त्याला एक मलम घेऊन येऊ.
हां. ट्यूब
हां चहा घे ना तू, नाही घ्यायचा?
हम्म.
तर शेवटी आता आईला शेतातून आल्यावर कसं आहे, चाय पाहिजेच ना, चहाची तलप असतेच थोडं.
हां.
तर चहा घेतलेला आहे आईनं, आणि मी तर चहा घेणार नाही कारण मला जेवण करायचं आहे, तो घेऊन घेते.
मला नाही.
ठीक आहे मग.
आणि इकडे लोणच्याची भरणी पण आणलेली आहे का आपलं? घरचं लोणचं होतं ना आपण केलेलं?
तरी आणली.
तरी आणलं का?
हम्म.
ठीक आहे, चला, आवडलं असेल हिला दुकानमधलं लोणचं. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आमचे असेच व्हिडिओ चालू राहणार आहे. असेच म्हणजे नेहमी असेच नाही येणार, कारण हे ॲक्च्युली ते लागलंच तिला खरंच. ते आता वेगवेगळे कंटेंटमध्ये तुम्हाला दाखवणार आम्ही वेगवेगळे. तर असे कंटेंट कसं चुकून यायलाही नाही पाहिजे. तर सर्वांना इकडेच बाय कर.
बाय.
तू पण कर. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.